सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. जिथे पा स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी हिमाय, आज्ञेविन काळ ना नेई त्याला, परलोकी ही ना भीती तयाला. या वाक्यांची प्रचिती देणारा, हम गया नहीं जिंदा हूँ, प्रत्येक क्षणाला भक्ताला साथ देणारा, आधार देणारा या स्वामींचा खूप सुंदर अनुभव आज आपण बघणार आहोत. सौ प्रमिला बाळू पडवळकर या ताईंचा जो अनुभव आज ऐकणार आहे त्या प्रत्येक स्वामी भक्तांच्या डोळ्यातून नकळतपणे अश्रू वाहणार आहे. कारण काय ही महिमा, काय ही अगाध लीला आणि काय ही प्रेमळ भक्ती. अशी जर भक्ती असेल तर देवाला यावंच लागतं. ज जो कोणी आपल्या कामाला आपला परमेश्वर मानतो त्याचं त्याच्यासोबत असंच काही घडत असतं. खूप सुंदर अनुभव आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्तांनी आज बघावा. चला तर मग या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या जीवनातील तुम्हाला सर्व काही हकीकत सांगणार आहे. मी स्वामी सेवेत कशी आली, स्वामींची मी कुठली सेवा करते आणि स्वामींनी मला आत्तापर्यंत काय काय प्रचिती दिली आहे. स्वामी भक्तांनो, मी गेल्या तीन वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. माझे नाव सौ प्रमिला बाळू पडवळकर. मी शिरूरपासून पस्तीस किलोमीटर असलेले दुडे निमगाव येथील रहिवासी आहे. स्वामी सेवेत मी कशी आली तर मी पुण्यामध्ये खराडी साईनाथ नगर येथे एका शाळे शाळेची जे मुख्याध्यापिका होती त्यांच्या घरी पेशंट केअरची कामं करत होती. पेश मी माझं पेशंट केअर किंवा बेबी केअर ही कामं करते. मी चोवीस तासच हे काम करत असते, कारण मला हे काम केल्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. कारण मला दोन मुले आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. आणि माझे मिस्टर आमची जी एक एकर शेती आहे ती बघतात, पण कोरडवाहू आहे, पाणी नाही. त्यामुळे आर्थिक परिस्थिती अशी असल्यामुळे सर्व जबाबदारी ही माझ्यावरती आहे. त्यामुळे मला हे काम करणं भागच पडतं. त्यावेळेस मी तिथे त्यांच्या घरी पेशंट केअरचं काम करत होती आणि काम करत असताना काय झालं ना की मला अचानक माझ्या मिस्टरांचा फोन आला. आमच्या घरी थोडंफार प्रॉब्लेम झाले होते आणि मग मी त्यांना सांगितलं की मला घरी जावं लागणार आहे, मला अर्जंट घरी जायचं आहे. माझे त्यावेळेस कामाचे त्यांच्या तिथे स सत्तावीस दिवस हे झालेले होते. मी जेव्हा म्हटले ना की मी घरी जाणार आहे, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुला आम्ही कामाचा एक रुपयासुद्धा देणार नाही. त्यावेळेस मला खूप वाईट वाटलं आणि मी त्यांना म्हटलं की ठीक आहे, तुम्हाला नसन द्यायचे तर नका देऊ, ही माझ्या लेकरांवरची ओवाळणी आहे गेली असं मी समजेल. आणि मग मी तिथून घरी गेली. त्यानंतर थोड्या दिवसांनी पुन्हा आल्यानंतर माझे जे पेमेंट होतं ते गुंतलेलंच होतं, त्यांनी मला काही ते पेमेंट दिलं नाही. त्यामुळं मग मी काय केलं की म्हणजे असंच पेशंटला घेऊन खाली गेलेली होती. त्यावेळेस मला तिथे स्वामी दिसले. स्वामी दिसल्यानंतर मग मी आता रोज सकाळ संध्याकाळ स्वामींचं दर्शन घेऊ लागली आणि स्वामींना बोलली की स्वामी, तुम्ही जर खरे असाल ना, म्हटलं तुमचं जर अस्तित्व असेल ना, तर तुम्ही माझ्या कष्टाचं एक रुपयासुद्धा ठेवणार नाही आणि माझे पैसे देताल. मला जर पैसे मिळाले ना तर मी पेढे वाटेल, कारण मी कुठल्याही कपट भावनेने कुठल्याही येणी या पेशंटची सेवा केलेली नाही. मी खूप अंतःकरणापासून या पेशंटची सेवा केलेली आहे असं स्वामींना म्हटले. आणि खरंच काय आश्चर्य, त्या दिवशी मला अकरा वाजताच माझं पेमेंट मिळालं. मला खूप आनंद झाला, प्रचंड मी आनंदाने भारावून गेली की खरंच स्वामी आहे, देव आहेत. देव नाही असं आपण म्हणतो पण नाही, खरंच देव आहे. त्या दिवसापासून माझा स्वामींवरती प्रचंड विश्वास बसला आणि मग मला थोडंही संकट आलं तर मी श्री स्वामी समर्थ महाराजांनाच बोलवत असते. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करते. माझं काम चोवीस तास असल्यामुळे मी कुठलाही ग्रंथ, कुठलाही कुठलीही सेवा मी करू शकत नाही. फक्त श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा मी प्रीतीने अहोरात्र जप करते, बाकी काही एक नाही. माझ्या कामामध्येच मी माझा देव मानते आणि त्याच्यातच मी समाधानी आहे. मी माझ्या आयुष्याला कधीही हे केलं नाही, खोटलं नाही की माझ्याच बाबतीत असं का बरं घडत आहे असं कधी स्वामींना म्हटले नाही. माझे जे कर्म आहे मागच्या जन्मीचं असेल, ह्या जन्मीचं असेल, त्यामुळे मला हे आयुष्य मिळालेलं आहे. यात मी सुखी आहे, समाधानी आहे, एवढंच मी स्वामींना म्हणत असते. मागच्या महिन्यात मला जो काही प्रचंड भयानक अनुभव आला तो अनुभव आता मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, मी हा अनुभव का बरं शेअर करत आहे की कारण माझ्या या अनुभवातून एखाद्याला प्रेरणा मिळावी मिळावी आणि तो नवीन सेवेकरी घडवा या हेतूने मी हा अनुभव आज येथे शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, मला मागच्या महिन्यामध्ये औरंगाबाद येथे काम लागले होते. आता तिथे जाण्यासाठी मग मी काय केलं की बस पकडली. बसमध्ये दुपार झाली, पण माझी ती बस तीन वेळेस बंद पडली. बस तीन वेळेस बंद पडली, हे असं का बरं घडत आहे हे काही कळत नव्हतं. महाराजांचा जप चालू होता. मला तिथे पोचण्यासाठी जवळपास रात्रीचे अकरा वाजले. मी त्यांच्या घरी गेली. घरी गेल्यानंतर मला ते हे होतं, पुढची फॅमिली ही खूप डेंजर होती. ते सर्व बघून मला खूप विचित्र वाटलं आणि मग मी म्हटलं की नाही, मी इथे काम नाही करू शकत. मग मी ते त्यांना असं सांगितलं की मी हे काम नाही करणार. तर ते म्हटले की मग जशी आली आहे तशी निघून जा. मी त्यांना म्हटलं मला फक्त मग बस स्टँडवर कसं जायचं हे सांगा. तर ते म्हटले आम्ही सांगणार नाही, तू जा आमच्या घरून. त्यांनी मग आम्हाला त्या घरून हाकलून दिलं.
हाकलून दिल्यानंतर पूर्ण अंधारी रात्र होती, रस्त्यावरती कोणीच नव्हतं. काय करावं काही कळेना. मी ढसढस रडू लागली. रस्त्याच्या कडेला बसली आणि प्रचंड रडत होती. स्वामी, तुम्ही मला खूप संकेत दिले, तुम्ही मला येथे येण्यापासून थांबवत होता, पण मी तुमच्या संकेताकडे लक्ष दिलं नाही. तुम्ही माझी बस बंद केली त्याचं कारण तेच होतं. ही पुढची वेळ कशी येणार होती हे तुम्ही जाणत होता. स्वामी आई, भक्त खूप व्याकुळला आहे, आता काय करू, मी खूप दुःखात आहे, खूप संकटात आहे, खूप भीती वाटत आहे, माझ्या मदतीला या, अशी मी अंतकरणापासून स्वामींना हाक मारत होती. त्या क्षणी काय झालं ना की एक अशी म्हातारे बाबा माझ्यासमोर आले आणि ते म्हटले, क्या हुआ बेटी, क्यों रो रही हो? तर मी त्यांना सांगितलं की असं असं झालं आहे आणि मला बस स्टँडवर कसं जायचं हे कळत नाही, मी येथे नवीन आहे, नवीन शहर आहे. त्यावेळेस बाबा म्हटले, घबराओ मत, हम तुम्हें बिठा देते है, असं ते म्हटले. आणि त्या क्षणी तेथे एक रिक्षा आली. कुठून आली, कशी आली काहीच माहीत नव्हतं. इतक्या वेळ रोडवर काहीच नव्हतं. त्या रिक्षामध्ये दोन मुली बसलेल्या होत्या, पण मी कुठलाही विचार केला नाही आणि त्या रिक्षामध्ये बसली. त्या बाबांनी काय केलं की माझ्या हातामध्ये शंभर रुपये दिले आणि त्या रिक्षावाल्याला शंभर रुपये दिले आणि म्हटले की हिला रिक्षेमध्ये या हिला बस स्टँडवरती सोडून दे, असं त्यांनी रिक्षावाल्याला सांगितलं आणि रिक्षा सुरू झाली. माझा प्रवास सुरू झाला. मनामध्ये भीती नव्हती, कारण त्या दोन मुलींचा आधार मला वाटत होता, पण मनात श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप चालू होता. मग आमची रिक्षा ही बस स्टँडवरती आली आणि मी रिक्षेमधून खाली उतरले. ज्या क्षणी मी रिक्षेमधून खाली उतरले ना स्वामी भक्तांनो, त्या क्षणी ती रिक्षा गायब झाली. माझ्या अंगावरती थरारून काटा आला. आत्ता देखील माझ्या अंगावर काटे शहारे उभे राहत आहे. ती रिक्षा कुठे गेली, काय झाली, त्या मुली कुठे गेल्या, रिक्षावाला कुठे गेला? मी प्रचंड शोधाशोध करू लागली, कारण मी उतरत्या क्षणी ती रिक्षा कशी गायब होणार, तुम्हीही सांगा. आणि त्याच क्षणी कळालं की प्रत्यक्षात स्वामी महाराज माझ्या मदतीला आले. स्वामींनी मला इथे पोच केलं. हे बघून माझे डोळ्यातून अश्रू वाहू लागले. एवढं काय मी स्वामींचं करते की स्वामी माझ्या एवढे मदतीला धावून आले. फक्त अंतकरणापासून त्यांना हाक मारली होती आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला होता. किती सामर्थ्य, किती ताकद आहे या मंत्रामध्ये. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला जे काही सांगत आहे त्यातील एक एक शब्द हा माझा खरा आहे. माझा हा अनुभव खूप मोठा, प्रचंड मोठा मला स्वामींनी अनुभव दिला आहे. स्वामी भक्तांनो, त्या दिवशी खऱ्या अर्थाने मला कळालं की स्वामी महाराज कोण आहे. स्वामींनी हम गया नहीं जिंदा हूची प्रचिती मला पुन्हा एकदा दिली. यात मला खूप मोठं आनंद आहे. फक्त नामजपाने मला एवढा मोठा स्वामींचा अनुभव आला. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला आहे स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, नकळतपणे अंगावरती शहारे आणि डोळ्यातून अश्रू आले. किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.